दौऱ्यात बदल करत एकनाथ शिंदे नांदेडमध्ये पोहोचले, खतगावकर कुटुंबियांची सांत्वन भेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या नियोजित दौऱ्यात बदल करत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी तथा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भगिनी स्नेहलता खतगावकर यांच्या प्रतिमेला एकनाथ शिंदेंनी अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोमवारी हिंगोली दौऱ्यावर आले होते. दौरा आटोपून रात्री 10 वाजता शिंदे मुंबईला रवाना होणार होते. मात्र मुंबईला जाण्यापूर्वी त्यांनी आपला ताफा थेट खतगावकर यांच्या राजेंद्रनगर येथील निवासस्थानी वळवला. जवळपास 20 मिनिटं शिंदेंनी खतगावकर कुटुंबियांशी चर्चा देखील केली. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर, आनंद बोढारकर, बाबुराव कोहळीकर हे देखील उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Nanded.